आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात आज गांधी पुतळा चौक येथे अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काहीही दिले नाही याच्या निषेधार्थ फलक घेऊन निदर्शने केली. तसेच अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र राज्याच्या व मोदी सरकारच्या विरोधात दिल्या घोषणा. यावेळी सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 2 दिवसांपूर्वी केंद्र सरकारने अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला केंद्र सरकारने दुजाभाव भूमिका केली. बिहारला मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे, पण महाराष्ट्राला ठेंगा दाखवलाय. याच्या निषेधार्थ आज इचलकरंजी शहरातील इंडिया आघाडीच्या वतीने गांधी पुतळा चौक येथे केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी हातात डिजिटल फलक घेऊन अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र दोष अशा निषेधार्थ जोरदार करण्यात आले. केंद्र सरकार कायमपणे महाराष्ट्राची दुश्मनाप्रमाणे वागत आहे. मोदी सरकारने आजपर्यंत महाराष्ट्राला काहीही दिले नाही, नेहमी दुजाभाव दाखवण्यात आला आहे. त्यामुळे केंद्र सरकारला येणाऱ्या काळात आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने दाखवून देऊ. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी निवडून येईल व केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात आम्ही आणण्यात यशस्वी होऊ, पण महाराष्ट्र जनतेवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही. यावेळी गांधी पुतळा चौकामध्ये जोरदार निदर्शने करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी इंडिया आघाडीचे पदाधिकारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.